एकाच व्यासपीठावर दोन ठाकरे. पाच जुलै दोन हजार पंचवीस महाराष्ट्राच्या राजकारणात आज इव्हेंट मॅनेजमेंटचा सर्वोच्च नमुना दिसून आला. अनेक वर्ष कोण मोठा ठाकरे या शर्यतीत असलेले दोन भाऊ उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकाच व्यासपीठावर एकत्र आले. कारण काय? मराठी अस्मिता म्हणजे काही बोलायचं नसेल की जुनं भावनिक कार्ड बाहेर काढा. मंडळी नमस्कार, मी बाप्पासाहेब भांगे आणि तुम्ही पाहताय टीव्ही टेन वादळ वार्ता. हे आजचं विशेष अपडेट. कोण जिंकल, कोण हरल आणि कोण फक्त फोटोसाठी उभं राहील हे सांगणार आजचा खास रिपोर्ट. सत्तेचा गोंधळ आणि अस्मितेचं आवरण. राजकारणात विचाराचं स्थान कुठे उरलंय का? आज मराठी माणसाच्या अस्मितेच्या नावाखाली दोघं कॅमेऱ्यासमोर आले, शिवसेना आणि मनसे, म्हणजे दोन वेगवेगळे वेगवेगळे रस्ते. पण आजचा रस्ता थेट प्रकाश ओझात आहे. राज ठाकरे नेहमीप्रमाणे सडेतोड भाषणात म्हणाले, खरं तर मोर्चा निघायला हवा होता, पण चर्चेनंतर सरकारच हरलं, हल्लं हल्लं. हे ऐकून लोकांनी टाळ्या वाजवल्या, पण सरकारपेक्षा टाळ्या वाजवणाऱ्यांच्या बुद्धिवाद हल्ल्यासारखं वाटलं. असं हल्ल्यासारखं वाटलं म्हणजे सरकारपेक्षाही. त्यानंतर फडणवीसांचं ऐकून घेतलं की फडणवीसांनी खेळ केला. फडणवीसांनी खेळ केलाय का हे देखील महत्वाचं आहे. फडणवीस देवेंद्र फडणवीस यांनी आम्हा दोघांना एकत्र आणलंय हे बोलून राज ठाकरेंनी जो टोला लगावला तो ऐकताना पाठीवर कौतुकाचा थाप वाटावा, पण खरी बोध सत्ताधाऱ्यांच्या छातीत आहे. अपराधाचं गाठोडं उघडल्याशिवाय राज ठाकरे व्यासपीठ सोडतात असं थोडंच आहे. आहे का असं? नाही. मराठी भाषेचा मुद्दा आहे की मुद्द्याच्या मध्येच भाषा आहे. राज ठाकरेंच्या मते कॉन्व्हेंटमध्ये शिकलेल्या लोकांना मराठी कळत नाही, पण मग याच व्यासपीठावर उभं राहून इंग्रजी हिंदी मिक्स भाषण करणाऱ्या इतकं म्हणजे नेत्यांना जमतं का? मराठी जनतेचा दबाव म्हणून सरकारनं जी आर मागे घेतला. हा विजय जनतेचा आहे की विजयासाठीचा हा स्टंटबाजी आहे, काही स्टंट आहे, हे देखील आपल्याला पाहणं गरजेचं आहे. उद्धव ठाकरे मौनामध्ये आहेत, मौनामध्ये या ठिकाणी राहिले आणि त्यांचं राजकारण हे मौनातून आहे. उद्धव ठाकरे मंचावर होते पण बोलले नाही. काहींनी याला संयम म्हटलं तर काहींनी संकेत, पण राज ठाकरेंनी सन्माननीय उद्धव ठाकरे म्हणत केलेला उल्लेख म्हणजे एक भावनिक गुडघा टेकण्याचा राजकीय डावच असंही आपल्याला म्हणता येईल.
मंडळी, हा डावपेच देखील असू शकतो. राजकारणातील एकता प्रेमाने की प्रेशरने हे पहा. आजचं एकत्र येणं म्हणजे निवडणूक जवळ आली म्हणून युती आहे की मराठी भाषेच्या अस्मितेच्या नावावर आहे? अस्मितेच्या नावावर पुन्हा मत मागायचं म्हणजे हे यांचं राजकारण देखील असू शकतं की खरंच ठाकरे ब्रदर्स एकत्र आहेत? संपूर्ण ब्रदर्स आता एकत्र यायलेत का ठाकरेमुळं? उत्तर कुठलंही असो, फोटो चांगले आले, मथळे तयार झाले आणि सोशल मीडियावर ट्रेंडही झालं. बाकी जनता पुन्हा एकदा विचार करते, हे सगळं आमच्यासाठी आहे की त्यांच्यासाठी आहे? मंडळी, तुम्ही याचं उत्तर द्या. याबद्दल तुम्हाला काय वाटतं?